नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीची शेवटची संधी बी एम एस कोर्स करता बाहेर राज्यात म्हणजेच कर्नाटक बाजूच्या महाराष्ट्रातील राज्यात, जिथे की जवळपास पन्नास टक्के महाराष्ट्रा महाराष्ट्रातलीच विद्यार्थी आहेत, तर परत एकदा रजिस्ट्रेशन करायची संधी आलेली. एकशे बारा मार्क नीटचे ज्यांचे आहेत त्यांच्या एकशे बारा मार्कच्या पुढील विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन नऊ डिसेंबर ते बारा डिसेंबरच्या दरम्यान करायचं आहे आणि तेरा डिसेंबर ते सोळा डिसेंबरच्या दुपारी बारा वाजेपर्यंत चॉईस फिलिंग आहे आणि लगेच रिझल्ट हा सोळा डिसेंबरला रात्री येईल सहा सहाच्या दरम्यान आणि सतरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबरच्या दरम्यान आपल्याला के एल ईला फी भरून आपल्याला अलाउड झालेल्या फीनुसार चार अडीच लाख, चार लाख आणि सहा लाखनुसार आपल्याला जॉईनिंगला कॉलेजला जायचं आहे. आणि ही शेवटची संधी असून बऱ्याच जागा कर्नाटक राज्यात रिक्त राहत असतात. मागील वर्षी बाराशे होत्या, यावर्षी पण भरपूर.